बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये पावसाची संततधार कायम आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय. नाशिकमध्ये सुद्धा पावसाचा जोर हा कायम आहे, संततधार कायम आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस होतोय. मागील चोवीस तासात त्र्यंबकेश्वरमध्ये शंभर मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. सलग तिसऱ्या दिवशी नाशिकमध्ये पावसाची संततधार ही कायम आहे. अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी या कोसळत आहेत. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा तालुक्यात मुसळधार पाऊस होतोय. मागील चोवीस तासात त्र्यंबकेश्वरमध्ये शंभर मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. नोंद करण्यात आली. इगतपुरी तालुक्यात एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली, तर सुरगाण्यामध्ये एकसष्ट पूर्णांक एक मिलीमीटर तर पेठमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस झालाय. दारणा धरण जवळपास ऐंशी टक्के भरल्याने दारणा धरणातून आता पाण्याचा विसर्ग हा करण्यात येतोय. नाशिकमध्ये सलग तीन दिवस पावसाचा जोर हा कायम आहे आणि त्यामुळे आता धरण क्षेत्रामध्ये पाणी साठा या ठिकाणी वाढलेला पाहायला मिळतोय. पाण्याचा विसर्ग आता त्यामुळे करण्यात येतोय. गंगापूर धरणामध्ये सत्तेचाळीस टक्के, मुकणेमध्ये पंचवीस, वालदेवीमध्ये अडतीस, कश्यपीमध्ये एकोणीस तर गौतमी गोदावरी धरण पंचेचाळीस टक्के भरले आहे. आगामी दोन दिवस जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय.